अभिषेक चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले मुक्ताईनगरचे आमदार श्री चंद्रकांतजी पाटील ज्यांचा आज अभिषेक चिंतन सोहळा आहे हे आपल्या सगळ्यांचे लाडकी कार्यसम्राट आमदार किशोरप्पा पाटील माजी आमदार शिरीष दादा चौधरी अनिल भैया चौधरी जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील विष्णू भाऊ सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे पण नेहमीप्रमाणे कमी ओवर मध्ये जास्त रन काढायचे असल्यामुळे सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले माझे बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो माझ्या आयुष्यातली ही फार कठीण सभा आहे याच कारण मी एका राज्याचा मंत्री आहे एका पक्षाचा नेता आहे एका जिल्ह्याचा पालकमंत्री आहे एका आमदाराचा काका आहे अशा चार पाच अडचणीमध्ये मी या सभेत उभा आहे आणि सगळे पत्रकार माझ्याकडे लक्ष देऊ आहे की आता गुलाबराव पाटलाची भूमिका काय मी अरुणकडे पाहिलं अरुण ती तोच आहे ना म्हणजे अरुण दीपक आम्ही चाळीस वर्ष घातली त्याच्यात तुम्ही पण आहे आम्ही पण आहे या मतदारसंघामध्ये आरोपात्याने जी शिवसेनेची सुरुवात केली आमदार बनवायची त्याच्यापूर्वी होते अशोक पिसाळ होते राजू पाटील होते नेवरे होते बापू देशमुख होते करतार सिंग परदेशी होते बरेच लोकांचे नाव घेऊ शकतो नाव या लोकांनी त्या शिवसेना उभी केली पण शिवसेना उभी करत असताना दोन अशोक खिसवाडांनी या ठिकाणी प्रयत्न केले पण ते थोड्या मताने पडायचे एक ट्रक ड्रायव्हर माणूस दोन वेळेस विधानसभा लढला पण पडला पण आरोप आता नावाचा सा माणूस आला की ज्या माणसानं या मतदार वेळेस उमेदवारी जाहीर झाली माझी आणि त्यांची शेवटची उमेदवारी आणि जाहीर झाल्यानंतर आमदारकी मिळवली सतत ती टिकवली मात्र या कुटुंबामध्ये वारस कोण किशोर आप्पा जितके तात्यांचे जवळ नव्हते तितका मी आपल्या जवळ होता तात्यांच्या जवळ होता म्हणजे आमदार निवासामध्ये दररोजचं संध्याकाळचं जेवण आम्ही दोघं केलं नाही असं कधी झालं नाही ते प्युअर माणसानी त्या काळात होते मी जर सकाळी नाश्ता करत होतो भेजा खायचे अरे काय खायला ना गुलाब तू भुस्सा त्यांचं <laughs> वाक्य होत अजूनही ते विसरत नाही आणि त्या माणसाने त्या काळामध्ये या माणसाला पोलिसाच्या नोकरीचा राजीनामा द्यायला लावला हे नगराध्यक्ष पदाला उभे राहिले त्याच्यामुळे पंडित तात्या मला वाटतं उभे होते, होते। ते सत्तावीस मतानी पडले होते बरोबर आहे ना शिंदे शिंदे पंचेचाळीस मतानी नंतर आप्पा उभे राहिले आप्पा निवडून आले आणि नंतर आम्ही मी ताक्या लोक पडले नंतर तात्या ज्या दिवशी पडले त्या दिवशी तीन वाजता कंपनीत गेले मी अजूनही दिवसा नाही माहिती आहे त्या दिवशी सांगितलं की मी आता राजकारणात भाग घेणार नाही सुक्या पीक उगायचं हे काम पाच वर्ष किशोर केलं आणि लोकांनी त्यांना आमदार केलं तात्या जर के जिवंत राहिले असेल तर कदाचित ते खासदारकीचे उमेदवार होते अशी स्थिती या मतदारसंघाची होती एक महिन्यामध्ये त्यांना आपला जीव कसा द्यावा लागला हे तुम्ही प्राप्त करण्याचं काम तर किशोर आणि त्यांच्या पूर्ण आपण त्यांचा नाग बरोबर आहे माझ्या मतदारसंघामध्ये भाजपने चांगलं काम केलं यांच्याकडे केलं पण आपल्या मतदारसंघामध्ये केलं नाही हे मी पण मान्य करतो आणि हे करत असताना माझ्यावर एक वेळेस अन्याय झालोय मोदी साहेबांच्या सगळं बंद झालं होता <laughs> पाच वर्ष मी मेहनत करायची आयुर्वेद जर कोणी प्रॉब्लेम करल तर प्रत्येक माणसाचा करिअरचा विषय असतो आणि आज मी आपल्याला सांगतोय आपा जिल्ह्यामध्ये निर्णय हे वेगळ्या वेगळ्या स्तरावरच्या त्यांच्या त्यांच्या तालुक्या स्तरावरचे होतील पण तुम्ही तर राज्याच्या बैठकीत मी रे मला मुख्य नेते विचारत केलं तुझा अफपवर कंट्रोल म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की त्यांच्या सांगण्यामध्ये जी कळकळ आहे कळकळ आहे मी पाहिलं की ज्यावेळेस ओला दुष्काळ आला तर हा माणूस तीन चार दिवस पाच दिवस जवळपास ग्रामीण मध्ये आणि दोन दिवस शहरात फिरला आता कोण कुठे गेलं मला माहित नाही ती बाबत तुम्ही बोलत होती तुम्हीच तर कुठं केलं नाही तुम्ही जर ते फेडरेशन मग मी निरोप काय दिला माहिती नाही का ती यांचा विषय नव्हता बंद पटेल दुकान तुम्ही चालू केले आणि मला तुम्ही मी गुलाब भाऊ तुम्हाला मान जवळ लागतं येत नाही पण शिवले तू नाय तू तुम्हाला मलाच सांगे तू कुस्ती केमचे नव्हते हे बघा राजकारणामध्ये माणूस आंधळ प्रेम करतो पण कोणी कोणी धोके देतात अरे जमीन बेचने वालों से हमने दोस्ती नहीं की वरना वक्त के पहले अमीर हो जाते हम एक साथ दो नशा नहीं करते वरना वक्त के पहले फकीर हो जाते अरे प्रेम ताकात का गारी करता अरे का दिवस उद्धव साहबानी कभी टीका के लिए नहीं शरद पवार साहबान टीका कर आपला माल संजय राऊत पण आजारी फ्राय करून असतो फ्राय करके तर करणं एवढंच आहे की आपण आपल्या लायकीनी सांगतो को। मी कोण काय कुठला काय संबंध तसं आपण सांगितलं तसंच चंद्रकांत पाटील हे जेव्हा पिढ्यावर बसले आमची हिस्ट्री आहे शिवसेनेची चंद्रकांत पाटील हे जरी मराठा समाजाचे असले तरी मुक्ताई नगर मध्ये एकच घर त्या माणसाच एक घर आहे तरी आमदार आहे बरोबर आहे की कोणाशी लढले अनाथांचे नाथ एक नाथ अजूनही लढताय ते माझ्यावर तालेगिरी करत आहे दोन्ही आणि म्हणून मी बाप होतो मला भाई भाऊ आहे टाकायला त्यामुळे तो किती बी संताप करू दे मी समजवण्याचा प्रयत्न केला पण तो ऐकायचा मानसिकतेत नाही मी शिंदे साहेबांनी ही पूर्ण स्टोरी सांगणार आहे वरच्या लेवलवर असं म्हणतात की जिथे स्थानिक स्थिती आहे तसे निर्णय घ्या आम्ही प्रयत्न करू आपण समजवण्याचा पण आपा ऐकण्याच्या मानसिकतेत नाही जिल्हा परिषद पंचायत समिती सगळीकडे युती करावी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादाचा निर्णय आहे ज्या ठिकाणी परिस्थिती आहे त्या परिस्थितीने स्थानिक निर्णय घ्यावे असे सुद्धा निर्णय काही ठिकाणी होती असं चित्र आहे आपणही त्यांच्या व्यक्तिगत जीवनाची गाथा सांगितली जेवढे आपण या कुटुंबाशी जवळ होते तेवढे मी या कुटुंबाशी जवळ राहिलो आहे या पाचोऱ्या मतदारसंघामध्ये ही शिवसेना उभं करण्यामध्ये हो जे मागच्या काळात जे लोकांनी काम केले तेच या काळामध्ये लोक का काम करतायत आज सगळी उभाटा इकडे आली उभा त्याला पर्यायच नाही जायला इकडे तिकडे दुसऱ्या पक्षातून जाऊन मिळणार काय आपण तेच विचाराचे लोक आहेत का नाम आहे अगर मैं आज यहां पर जो खडा हूँ साहब ठाकरे जी काय मी कोण हे कोण हे चाळीस गावून गेलेले आमदार झाले किशोराप्पा शिवसैनिकाने मारे हा काय सांगी ऑलदार होता ना एमआयशी जपरी वाला असे आमदार झालो लोकल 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 मंत्री झालो बर वाटत पोलीस बर वाटत आणि आज तुम्ही जे निर्णय घेता मी मंत्री म्हणून जबाबदारी मला वागाव लागल शिवसैनिक माझ्याही अंगात आहे पण मी ज्या मंत्रिमंडळामध्ये काम करतो त्या मंत्रिमंडळामधल्या नेतृत्वापर्यंत या गोष्टी सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि मला खात्री आहे इथे काही तोडगा काढतील पण तोडगा काढण्याची स्थिती मला या ठिकाणी दिसत नाहीये कारण की आपाची गाडी आता एकशे वीसच्या च्या बाहेर गेलेली त्यामुळे मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटेल की शिवसेनेचा भगवा झेंडा नेहमी जे म्हणतो की हमारे रास्तो मी काटा बरा आहे हमारे में काटे भरे हुए है मगर मंजिर साफ पद्धतीने हिंदुत्व जल करण्याचा प्रयत्न करतोय या ठिकाणी बऱ्याच लोकांना तुम्ही आपा मोठ केलं आणि तुम्ही आता त्यांना सांगताय हे असे त्रास देतात ते त्रास देतात आम्हाला त्रास देतात किती लोक सोडून केले किती लोक सोडून गेले मला किती लोकांनी आमच्या बरोबर राहून गद्दाख केल्या काय झालं नाही परमेश्वराची साथ आहे आणि आपलं मन साफ आहे परमेश्वराची तुम्हाला साथ आहे काळजी करू नका तीन चार पाच पंचवीस किती बी एकत्र होऊ दे जर आपण लोकांची प्रामाणिकपणे सेवा करतोय तुम्ही तुमचा मुलगा तुमचं कुटुंब जर रात्र दिवस या जनतेच्या सेवे करता मागे लागलाय अरे ही जनता येईल पायामध्ये काटा काढणाऱ्या माणसाचा सुद्धा उपकार जाणारी ही जनता आहे त्यामुळे आपण काळजी करण्याची गरज नाहीये तुम्ही ज्याही निवडणुका या पचोळ्या मतदारसंघामध्ये आणि भरगाव मतदारसंघामध्ये लढणार त्याही निवडणुकीमध्ये तुम्हाला घवघवीत यश आल्याशिवाय राहणार नाही हा माझ्या मनामध्ये विश्वास आहे एवढे लोक सहज येतले हे ये लोक आणायला लय लय जागतील तिघ जण जरी एकत्र आले असले तरी एवढे लोक आले नसते ही तुमची केलेल्या पाच वर्षाची कामाची पावती आहे आणि मला असं येणाऱ्या काळामध्ये एक बातमी द्या दोन बातमी द्या टीपीडीसी मध्ये मला जेवढा पैसा तुम्हाला देता येईल तेवढा देईल पण मी हे ठरवलंय कि मुक्काय नगर पाचोरा या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त पाण्यामुळे त्यामुळे जो पैसा हा मधून पूरग्रस्त भाग आहे तिथे द्यावा त्याच्या जा सगळ्यात जास्त पैसा पाचोरा आणि मुक्तानगर तालुक्याला दिल्याचं वचन मी आपल्याला या ठिकाणी देतो गल्ला कमी पडणार नाही माझ्याकडे जेवढा आहे तेवढा दिन एकच मी दोन दिसू चिंता <laughs> करण्याची गरज नाही शेवटी पालकमंत्री त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे मी आहे मी नशीबान आहे त्यांनी माझ्या डोक्यावर हात टाकला गेले म्हणे तूच मंत्री कारण की शेवटी माझा वारस म्हणून तुम्ही पुढच्या काळामध्ये काम करा म्हणजे पुढची निवडणूक लढीन नाही लढीन मला सांगता येत नाही पण आता तुम्ही चालत का आणि मला खात्री आहे की तुमच्या कामामुळे हिंदू मुसलमान बौद्ध सगळ्या लोकांनी मला यावेळेस मुस्लिम समाजाने मत दिले नाही मला नाही दिले पण नाही दिले पण तुम्हाला दिले मी तर त्यांच्यावर इतकं आयलो यू केलं त्यांनी सेम टू यू नाही म्हणलं त्यांनी मला न वेळ केला यावेळेस ठीके त्यांना वरतून मत्वा आला शिवाय देणार दे <laughs> नाही गुलाबराव पाटील कोणी निवडून झालो मी मंत्री झालो महाकडे येतात मग मी त्याला पुन्हा म्हणतो आय लव्ह यू त्यांच्या लक्षात आला आता एक वर्ष झालं माझ्या मतदारसंघात कोणीच परत नाही तुमच्या मतदारसंघात परत का कोणी नाही माझ्या मतदारसंघात हे काही लग्न नाही तुमच्या मतदारसंघात होतं का नाही माझ्या मतदारसंघात एकही साखरपुडा होत नाही तुमच्याकडे होतो का नाही या बाकीला ज्या पडेल येतात फक्त आम्ही जातो आता जेव्हा सीजन येतो ना लग्नात की मोती ती मराठी पहिले आणि आता इलेक्शन अटकलं तर आता किशोर आपण भैयाच दिसेल गुलाबराव पाटीलच दिसेल त्याचं कारण आम्ही चोवीस तास फिरणारे लोक आहे निवड पडो हा आमचा धंदा नाही आहे बाळासाहेब नेहमी सांगायचे की सत्ता आली म्हणून माजू नका आणि सत्ता गेली म्हणून लाजू नका त्या बाळासाहेबांचे आम्ही शिवसैनिक आहोत म्हणून आज या सुंदर अशा कार्यक्रमाला किशोर मी खूप खूप खुँ शुभेच्छा देतो की कंटिन्यू तीन वेळेस मी पण कंटिन्यू तीन वेळेस नाही पहिल्या शकलो दोन वेळेस झालो तो ब्रेक मारला तू पुन्हा सतरा नंबरचा फॉर्म भरलो पुन्हा पेपर दिला पुन्हा पास नंतर कंटिन्यू मी पण तीन वेळेस तीन वेळेस पास झालो हॅट्रिक झाली पाच वेळेस आमदार आम्ही झालो तीन वेळेस दोन वेळेस पहिल्या वेळेस माणूस होऊन जातो पोरी पाठी नवीन आहे चान्स द्या दुसऱ्या वेळेस सोपं नाही तिसऱ्या वेळेस बिलकुल सोपं नाही चौथ्या वेळेस बोलूच नका पाचव्या वेळेस बोलू नका पाच पाच वेळेस लोकांना निवडून देता लोक असे साधे नाहीये जो तो आपल्या मतदारसंघामध्ये रात्र दिवस लोकांची कामं करतो माय बहिणी बोला ना माणसांनी तरी केली पण दीड हजार घेतलेल्या माझ्या बहिणीने छप्पर फार केली यावेळेस छप्पर फारके लाडक्या बहिणी अशा होत्या यावेळेस कारण की बदलून दिला शिंदे साहेबांनी पहिले माणसाकडे बाई पैसे मागे आता माणूस पैसे मागते मागतो शिंदे उलटा कार्यक्रम झाला डायरेक्ट पैसे साधा कलाकारी काही नाहीये एसटी मध्ये अशी शिंदे अर्धरी की भैया मुलगी शिकत नाही आत्महत्या करते रात्री दोन वाजता शिक्षण आला रात्री दोन वाजता प्रधान सचिवाला फोन लावून उद्याच्या दिवशी या महाराष्ट्रातली कुठलीच मुलगी शिक्षणाकरता आत्महत्या करू नये म्हणून कुठल्या कोणीला शिक्षण देण्याचा निर्णय घेणारा नेता एक एकनाथ संभाजी शिंदे आणि मला तरी असं वाटतं की असा हा आमचा नेता एकनाथरावजी शिंदे साहेब एकतीस सीट लोकसभेच्या सतरा सीट आमच्या त्यांच्या एकतीस कुर्मले चालून गेले बांधता मुख्यमंत्री कोण मंत्री कोण ठरले यादी झाली शिंदे साहेब कॉन्फिडेंट सांगायचे काळजी पूर्ण का सरकार आपलं येणार आहे पंढरपूर जायचं असेल तर तिथे आता प्रवास काय काय निर्णय घेतले शेतकऱ्यांकरता एवढे निर्णय घेतले आज शासन आपल्या दारी स्वतः साहेब आले जळगाव जिल्ह्यामध्ये माझं चॅलेंज आहे पत्रकार बांधवांना थोडंफार आमचंही आमदार छापा अडीच वर्षात येणारा एकमेव मुख्यमंत्री आहे त्याचं नाव एकनाथ संभाजीराव शिंदे प्रत्येक प्रत्येक थर्मामीटर लावा रात्री तीन वाजेपर्यंत काम करणारा एकच मुख्यमंत्री आहे त्याचं नाव एकनाथ संभाजीराव शिंदे जिथे तिथं पाणी आलं वादळ आलं नव्हे ईर्षाची दरार पडली तिथे पोलीस यंत्रणा सांगते की तुम्ही जाऊ नका मुख्यमंत्री बोलतोय हो बीपी शुअर असताना रात्रीच्या दोन वाजेच्या अंधारात चालणारा एकच आहे मुख्यमंत्री आहे त्याचं नाव आहे एकनाथ संभाजी शिंदे त्या माणसाचे आम्ही कार्यकर्ते आहोत याचा आम्हाला गर्व आहे अरे सत्ता सत्तेसाठी सत्राची फाट आमच्यासाठी एकच हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्यांच्या आशीर्वादाला तयार झालेले कार्यकर्ते आहोत त्यामुळे आम्हाला किती त्रास देणार योग्या हो योग्या आणि कच्छी गुरुचे शेल नाही आहे डोक्यावरचे केसे गेले के म्हणून म्हातारे समजू नका आम्ही बी जाकीय शेर अभी जिंदा आहे त्यामुळे मी आपल्याला खात्री देतो आपल्या सगळ्या बाजू सांगण्याचा सा। शंभर टक्के मुख्य नेत्यांकडे मी प्रयत्न करेल उमेदवारीच्या बाबतीमध्ये दोनच कॉम्पिटिशन आहे एक नातनी आणि एक सून मला लय टेन्शन आहे सासऱ्याला काय <laughs> <laughs> करत इकडे नातीला सांभाळायचं काही इकडे सुनेला सांभाळायचं पण पोराने आता बी दिवस बायकोनच केलं आहे म्हणजे आमची नाथ बाई पण आमची पण झाली हुशार नाही पण ती डॉक्टर आहे तिने कबूल केलं की मी दोन तीन दिवसाच्या वरती येऊ शकत नाही तू काय येऊ नको गटा इकडे तुझं भाषण नाही आवडत तू भाषणच करत राह आत्यालाच म्हणत एवढंच मी आपल्याला सांगतो आता वेळ भरपूर झालेली आहे पण खरंच अधिव्य सोहळा पाहून मी पांडुरंगाला या ठिकाणी मनन करतो पांडुरंग तर आपल्या घरी आहे शंभर वर्षाची वारी जाण्याचं गाव आहे अंतुरी मी पण तीन चार वेळेस वारी चढत गेलो असताना त्यामुळे पांडुरंगाचा वास या घरामध्ये निश्चितपणाने आहे पांडुरंग त्यांना उदंड आयुष्य देऊ बदंड शक्ती देऊ जो जो किशोर अप्पाला आपई त्याचा सत्या नाश होत